दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एका सफेद रंगाच्या Maruti Swift Dzire M S शून्य चार जी डी एक्केचाळीस चौतीसमध्ये देशी दारूची गुजराती राज्यामध्ये विक्री करण्याच्या उद्देशानं बेकायदेशीर वाहतूक करणार आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगानं विसरवाडी पोलीस ठाणे येथील पोलीस पथकानं दिनांक एकोणवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास विसरवाडी नवापूर रस्त्यावरील शिवांश पेट्रोल पंपजवळ सापळा रचून कारवाई केली असता एका सफेद रंगाच्या Maruti Swift Dzire M S शून्य चार जी डी एक्केचाळीस चौतीसमधील वाहन चालक पोलिसांना पाहून गाडी सोडून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. या गाडीची तपासणी केली असता त्यामध्ये सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचे देशी दारूचे चौदा बॉक्स मिळून आले. असा एकूण वाहनासह तीन लाख सत्तेचाळीस हजार चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. या घटनेबाबत विसरवाडी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक नंदुरबारचे श्रवण दत्त, आशित कांबळे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार भाग यांच्या मार्गदर्शनानुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस नाईक अनिल राठोड, पोलीस शिपाई निलेश पाडवी, होमगार्ड प्रकाश गावित यांच्या पथकानं केली आहे. गुजरात राज्यामध्ये जाणारी बेकायदेशीर देशी दारू सापडली, मात्र आरोपी न सापडल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी युनुस खलिफा, विसरवाडी, नवापूर.